आहे ते त्याची कल्पना विहीर राहायची आणि त्या विहिरीचं पाणी आपण प्यायचं, ते पाणी इतकं स्वच्छ राहायचं की आपल्याला कोणताही आरोग्याला त्रास होत नव्हता. आणि आता काय झालं, सर्व आपण त्याच्यामुळे काय होतं, आपल्याला सर्व आरोग्य खराब होत चाललंय. त्याच्यामुळे काय झालं, पूर्वी कसं होतं, आपल्याला एक चाळीस पन्नास वर्षापूर्वी फक्त आपल्या शेतांमध्ये फक्त गावरानी बियाणं असायचं. कोणतं बियाणं असायचं, जे आपण पिकवलं तेच बियाणं आपण पुढच्या वर्षी पेरायचो. आता काय झालं, आपला म्हणजे हरित क्रांती झाली वसंतरावमुळे आपल्याला बाहेरून म्हणजे अमेरिका वगैरे या देशातून आपल्याला अन्नधान्य तो काय आला की मोबाईल पाहत बसतो आणि मोबाईलमुळे काय होतं, आपला संवाद एकमेकाशी होत नाही. त्याच्यामुळे आपल्या नात्यामध्ये दुरावा निर्माण झाला आहे. तो दुरावा कमी व्हावा आणि आपुलकी व्हावी या.
सकाळी होती, सकाळी ज्ञान यावळ झाली म्हणजे ते सभेला लोक हजर नाही तर कोणा काय सांगावं, हे सोपं नाही आहे. म्हणून तुम्ही एकत्र सगळे आलात त्या त्या पूर्ण होतील आणि तेव्हा गावाला एक चांगलं प्रकारचं बक्षीस मिळेल. कारण आपल्या गावाला पूर्वी जिभाऊपासून आदर्श गावाचा किस्सा मिळतोय. महाराष्ट्रात पहिल्या गाव जिभाऊने आदर्श गाव म्हणून एकच तत्वांना प्रसिद्ध केलं, त्याच्या आजपर्यंत आपल्या सगळे कॅसेट बघायला मिळत आहे. तुम्ही पाहिले की मला सांगता नाही, पण तेव्हापासून आपल्या गावाला दोन वर्ष चार वर्ष पहिल्या नंबरचं बक्षीस मिळतंय. कारण आम्ही असताना केदारनाथ असताना देखील आपल्या पहिले नंबर मिळाले आणि आजही तो आपण मिळवायचं आहे. पण आपण सर्व गावाने सहकार्य करायचं गरज आहे.
तसं बघितलं तर उंबरखेड गावाचा हा पूर्वपूर्वीपासूनचा इतिहास आहे, रामराव जिबूपासून, की जेणेकरून त्यांनी आपल्या गावासाठी आदर्श केलेले आहे किंवा मागील जे पिढीचे जे पदाधिकारी झालेले आहेत त्यांच्यामुळे गावाचा आपलं तालुका पातळीवर नव्याने चालून आलेली संधी आहे. या संधीचं सोनं करायचं काय करायचं याच्यासाठी आम्ही वेळोवेळी येऊन आपल्याला मार्गदर्शन करत आहे की बाबा आपण अभियानामध्ये जे काही आपले मुद्दे आहेत, त्या मुद्द्याविषयी जर आपण सगळ्यांनी काळजी घेतली, त्यानुसार जर केले तर जास्तीत जास्त आपल्याला कसे गुण आपल्या गावाला मिळवता येईल. की आपला वीज वाचवा अभियान आहे, त्याच्यामध्ये तुम्ही जास्तीत जास्त लोकांनी वीज वाचवल्यावर त्याचे सुद्धा आपल्याला मार्क दिलेले आहेत. आरोग्यावर मार्क आहे, त्याच्यानंतर साफसफाईवर मार्क आहे, परत तुमचे आपल्याकडे जी ग्रामपंचायतीची भरणा बाकी आहे.